काळजाचा ठाव घेणारे उत्तुंग कातळकडे हे सह्याद्रीचं मुख्य वैशिष्ट्य. हजारो वर्षापूर्वी फक्त छन्नी आणि हातोड्यानं अनामिक शिल्पकारांनी या कातळकड्यांची लगट करत या सह्याद्रीत दुर्गरत्नांची माळ उभारली. आज आपण पाहिलेला भास्करगड त्यापैकीच एक.
जय शिवराय मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातल्या दुर्गभ्रमंतीच्या प्रवासात आज आपण आलोय भास्करगडाला भेट देण्यासाठी. आजच्या या व्हिडिओमध्ये गडावर जाणाऱ्या वाटा, गडावरच्या वास्तू, एकंदरीतच गडाचा संपूर्ण इतिहास आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कनेक्टेड राहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे येण्यासाठी आपल्याला निरगुडपाडा ह्या बेस विलेजला उतरावं लागतं आणि मग तिथून आपल्या चढायला सुरुवात होते. निरगुडपाडा हे ठिकाण आहे ना, नाशिकपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे, तर त्र्यंबकपासून तीस किलोमीटर अंतर आहे. त्र्यंबकवरून इथे यायला बसने तीस रुपये तिकीट आहे आणि साधारणतः तीन ते चार बस आहेत. आठ वाजता आहे, अकरा वाजता, दोन वाजता आणि संध्याकाळी आहे एक बस. तर चांगलं कनेक्शन आहे त्र्यंबकवरून. नाशिकवरून पण बसेस आहेत, पण ते लिमिटेड आहेत आणि पन्नास किलोमीटर नाशिक आहे. ऊनं खूप लागत आहेत, पावसाचे दिवस असून असं वाटत नाही की पावसाळा सुरू आहे. भयंकर गरमी होते, घाम एवढा आला आहे विचारू नका. हे माझ्या मागे बघा, हे पूर्ण पाण्याच्या बॉटल पिशवीत भरून घेतलेल्या आणि त्या गरजेच्या आहेत, कारण गडावरती पाणी अजिबात नाही आहे. इकडे मागे आपल्याला हा लँडमार्क दिसतो, फणीचा डोंगर. हा बघा, हा फणीचा डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडे आहे आपला हरिहरगड. तर दोन्ही गडांच्या ट्रेकिंग ज्या आहेत ना, ऑलमोस्ट सारख्याच बेस विलेजवरून सुरू होतात. चला बघूया आता पुढे काय काय बघायला मिळतंय.
रस्त्याच्या दुतर्फा हिरवीगार झाडे असून देखील पायवाटेने चालताना उन्हाचा तडका चांगलाच जाणवत होता. सुमारे तास दीड तासाच्या पायपीटीनंतर आपण गडाच्या पठारावर पोचतो. इथूनच पुढे आपल्याला गडाचा माथा नजरेला पडायला सुरुवात होते. गडाच्या मुख्य पायऱ्यांजवळ पोचायला मात्र आपल्याला संपूर्ण गडमाथ्याला वळसा घालावा लागतो.
फायनली या इथे मागे बघा, इथे पायऱ्या दिसत आहेत आणि तिथपर्यंत पोचलो आहे आपण. चला बघूयात, समोरच्या पायऱ्या दाखवतो तुम्हाला. बघा,
कोणत्याही किल्ल्यावर जायचा दगडी मार्ग म्हटलं की सर्वप्रथम आपल्याला सातवाहन राजवटीची आठवण येते. सातवाहन राजांच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील डोंगरांवर असलेले कातळकडे छन्नी आणि हातोड्याने फोडून त्यातून हे ताशीव सर्पाकृती पायऱ्यांचे मार्ग तयार करण्यात आले. हा सर्पिलाकार जिना. असमान उंचीच्या पायऱ्या असलेल्या या जिन्याच्या दोन्ही बाजूला दहा फूट उंचीच्या कातळ भिंती आहेत. ह्या जिन्याचा मार्ग आपल्याला पश्चिम दिशेला असलेल्या प्रवेशद्वारासमोर घेऊन जातो.
वर त्यानंतर इथे बघा, इथे काही अवशेष दिसतात. कारवी प्रचंड वाढली आहे आणि त्यात काय झालं आहे, पाऊस पडून गेल्यामुळे सुकली आहे. तर याच्या आतमध्ये अवशेष बघा, हे चौथऱ्याचे अवशेष आहेत, पहिलं जे बांधकाम होतं ते वाड्याचं त्याचे. ठीक आहे. आणि इथून जंगल म्हणण्यापेक्षा कारवी सुकली आहे आणि त्यात नवीन गवत उगवलं आहे, तर त्यामुळं एकदम घनदाट वाटतं सगळं आजूबाजूला पाहिलं तर. तर हे अंतिम पठार आहे किल्ल्यावरचं. जसे आपण गडावरती एंट्री करतो तसे हे दोन पाण्याचे टाके आपल्याला दिसतात आणि ते मातीने पूर्ण बुजले आहेत. कारण इकडे बघा, याचा विचार करा चौकटीचा, तर ही माती आहे ना यातमध्ये भरलेली गेले. कित्येक शतकानुशतकं हे किल्ले असेच अज्ञात होते, तर त्याचाच परिणाम आहे हा.
पाण्याच्या टाक्यापासून पुढे आल्यावर आपल्याला गडाच्या पडक्या वाड्याचे अवशेष नजरेला पडतात. गडावरल्या उरल्या सुरल्या वास्तूंची अवस्था अतिशय दयनीय आहे. गडावरच्या विखुरलेल्या अवशेषांवर गडाच्या पायथ्याचे गावकरी आपल्या शेळ्या मेंढ्या चरवताना दिसत होते. भास्करगडावरील ढासळलेल्या मंदिरात आक्रमक पवित्र्यात असलेला चपेटदान मारुतीराया आज देखील आपल्याला आश्वासक करत उभा असलेला दिसतो. कोण्याकाळी रापत्या गडावरच्या कित्येक पिढ्या या मारुतीरायाच्या छत्रछायेखाली वाढल्या असतील.
जेव्हा किल्ल्याच्या अंतिम टप्प्यावरती येतो तेव्हा आपल्याला गडमाथ्यावरती एक वीरगळ बघायला मिळतो. ॲक्च्युली हा वीरगळ आहे किंवा मग कोणत्या वीराचं स्मारक आहे निश्चित सांगता येत नाही, तर त्याच्यावरती कुठल्या वीराचं नाव वगैरे आहे का आपण बघूयात, कारण ह्याची घडण जी आहे ती अलीकडच्या काळातली वाटते, मात्र नाव तर नाही कोणत्या वीराचं, त्याला कलर वगैरे करण्यात आला आहे. तर हे स्मारक आहे अज्ञात वीराचं भास्करगड किल्ल्यावरचं. आता आपण या ठिकाणी आलो आहे ना, इथे गडावरच्या पूर्वीच्या इमारतींचे अवशेष दिसायला सुरुवात झाली आहे. बघा या ठिकाणी आपल्याला गडावरच्या पूर्वीच्या इमारतींचे अवशेष दिसायला सुरुवात झाली आहे. जर बारकाईने बघितले तर दिसतात. या गडावरती आपण जेव्हा फेरफटका मारतो तेव्हा काय गोष्टी आहे ना आपल्याला ठळक पण जाणवतात. जसे अवशेष नष्ट झालेत तसेच ही बघा ही पाण्याची टाकी देखील काळाने भरलेली आहेत.
इथे बघा, हे एक पाण्याचं टाका आहे, त्यामध्ये पूर्ण दगड गाळ भरलेला आहे आणि ऑलमोस्ट त्याचं अस्तित्व नष्ट होत आलेलं आहे. काही काळानंतर इथे पाण्याचं टाकं होतं की नाही हे देखील कळणार नाही. तर अशी दुरावस्था आहे ह्या किल्ल्याची. आपण ह्या बाजूने आलो होतो, पुन्हा ह्या बाजूने पुढे जाऊयात. ह्या किल्ल्यांच्या टॉपला आपण पोचतो ना अंतिम टप्प्यावरती, तेव्हा आलेला जो थकवा असतो ना दोन तीन मिनटात एकदम नाहीसा होतो. बघा किती हिरवंगार छान रान आजूबाजूला आहे. आणि ह्या इथून दिसणारा जो परिसर आहे ना, पूर्ण एकदम वैतरणा नदी आहे तिकडे. ह्या परिसराची जीवनदायिनी आहे. हे तिचं पूर्ण पात्र जे आहे ते नजरेला येतं. पुढे त्याच नदीवरती बांधलेलं धरण देखील दिसतं. आणि मग इकडे आजूबाजूचे किल्ले बघा, हे सगळे नजरेच्या टप्प्यात येतात. इकडून आपण समोर बघत आलो, आपला उंच जो डोंगर दिसतोय हा आहे Harihar killa. ह्याच्या समोर एकदम हा फणीचा डोंगर आणि त्या तिकडे मला वाटतं ब्रह्मगिरी आहे, निश्चित सांगता येत नाही. मात्र या इकडून आपण जेव्हा बघतो सभोवताली तर विस्तृत परिसर जो आहे तो नजरेच्या टप्प्यात येतो. गुजरात आणि महाराष्ट्र यांना प्राचीन काळी एक जोडणारा घाट रस्ता होता, गोंडा घाट. ठीक आहे, तर त्या गोंडा घाटामधून जो माल आणला जायचा किंवा दळणवळण व्हायचं त्याच्यावरती ह्या किल्ल्यावरून नजर ठेवण्यात यायची. तर मित्र हो, अशा प्रकारे आपण भास्करगडाची गडफेरी पूर्ण केली आहे. ह्या किल्ल्याचा ज्ञात अज्ञात इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तो प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, जेणेकरून इथे येणाऱ्या ट्रेकर्सना, आपल्या भावांना त्याची मदत होईल. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.